तर नमस्कार मंडळी, आपलं यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आज चालून डेकोरेशन करायला गणपतीचं. आता गणपतीला ते 4-5 दिवस राहिलं, मखराचं मखर करायला घेतलं आहे. बघूया, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतोय. असं सपोर्ट करा. पहिले व्हिडिओ मस्त आपला व्ह्यू भेटली, तसं सपोर्ट करा थोडा. पुढे तुला सगळं दाखवतो तुम्हाला मी.
तू काय करतो? कलाकारच आहे तो.
आम्हाला डेकोरेशन करणं या बघा काय करतात. सुरून सुरून काय अक्षी बघा.
यो लय मोठा.
सुरून.
नाही तर आवरा आवराच असतं ना. तोंडावर नको ना मारू.
डेकोरेशन करायला आल्यान, पण त्यांना ते खावायला लागते पाहिजे. बड्डे गर्ल पूर्वा, उद्या बड्डे तुझा.
जसं काही उद्याच ब्लॉग टाकणार.
मग हे बघा.
बर्थडे म्हणून महिना होईल तर तुम्ही ब्लॉग टाकशाल, उद्याची बर्थडे कर.
बिनकामाची.
मस्त व्हिडिओ करते ना.
अंगांचं.
मी फर्स्ट.
पूस पास पास.
थांबा ना म्हणा, अशी नाही पुसता.
यो टाइमपास हा टाइमपास, मुद्दाम काम न करा म्हणून.
मला पुसायला.
बघा पूर्व काय बोलतो, उद्याचा बड्डे नेऊन दे पार्टी बिल्टी. तिला बड्डे विश करा सगळ्यांनी. हे बघा. त्यांना काय काम होता कुठे काय बोलतोस?
हॅलो गाईज.
बघा काय काम होतं ना, काम दिलं धोरण नुसतं बसले असतं. हो नुसतं टीव्ही बघते हे बघा. पण या काय बोलतोस? बघ, ही एक काम अरे पोर सगळं काम ऐकते. या दोघी काम नाही ऐकत, नुसत्या खावाला. हे बघ मग.
गाईज, आम्ही बघा, आम्ही ब्लॉग.
पण कुठे काय
पप्पाला फोन करून दे,
फोनाची रिचार्ज संपली नरतय. हे बघा पोराची रिचार्ज खपली. आपलं आता गप बसली. काय बोलतो पुरा साक्षी? गप डायरेक्ट. नाही बघा, आता आवरा मखर झालंय. उद्या करू आता ठेवतो. आम्ही आता चालून घरी. आता एवढंच, मग उद्या करू आम्ही आता. आणि थोडं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चला बाय, thank you.